मी नाही आहे उमेदवार, मैं आत्महत्या कर लिया दोस्तों. ते बाई मास्टर नाही.
तीन निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता हे नगरपालिका आहे. तिन्ही वेळेस अशी कोणतीच वेळ गेली नाही का ज्यावेळेस त्यांनी आरोप लावलेला नाही. प्रश्न क्रमांक तो का माननीय जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर साहेबांनी मला AB form पाठवलेले आहे आणि AB form भरून पाठवले. त्या कारणानं कोण काय आरोप केला मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आरोपाची ज्याला सवय आहे त्याला उत्तर देण्यात काही अर्थ नाही.
Congress उमेदवारांना 3 वाजेपर्यंत AB form न मिळू शकल्याने सर्वांची उमेदवारी बाद झालेली आहे आणि उमेदवारी करिता जे AB form वेळेत प्राप्त होणे आवश्यक होते त्यानुसार आम्ही सकाळपासूनच नियोजनात होतो. मात्र AB form पाठवतो आहोत, पाठवले जातील असं वेळोवेळी सांगितलं गेलं आणि शेवटी जेव्हा वरिष्ठांशी चर्चा करून जिल्हाध्यक्षांशी चर्चा केली तेव्हा मी AB form पाठवण्याची व्यवस्था करतो असं सांगितलं गेलं. मात्र नंतर असं काही लक्षात आलेलं आहे की काही AB form Congress पक्षाचे काही व्यक्तींकडे पोहोचलेत आणि हे खरंच कसे पोहोचलेत आणि ते कसे दाखल झालेत हा आमच्यासाठी एक संशोधनाचा विषय आहे आणि एक अत्यंत गंभीर बाब आहे. या बाबीची आम्ही वरिष्ठांकडे नक्कीच तक्रार करून त्याची दखल घेतली जाईल, याच्याकरता पाठपुरावा करू.
आर्वीचं पोलीस स्टेशन आहे. जर AB form चोरी गेले असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली पाहिजे असं माझं मत आहे.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या उमेदवारांनी आता काँग्रेसच्या AB फॉर्मवर अर्ज भरलेला आहे तो अधिकृत नाही आहे, तो आमच्या लिस्टमध्येच नाही आहे काँग्रेसच्या.
नाही, आता ते काँग्रेसचे नेते सांगतील त्याचं उत्तर. मी तर राष्ट्रवादी पक्षाचा खासदार आहे. मी राष्ट्रवादी पक्षाचा खासदार असेल तर राष्ट्रवादी पक्षाच्या संबंधानं काही असेल तर तुम्ही मला विचारा. पण त्यांचे जर AB form चोरी जर गेले असेल तर शिवाजी स्टेशनच्या थोडं, शिवाजी पुतळ्याच्या थोडं समोर गेलो आपण तर आर्वीचं पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी तात्काळ रिपोर्ट दिला पाहिजे की आमचे AB form चोरी गेले म्हणून. आणि राहिला विषय बुवा अधिकृत नाही काय नाही, तर ते त्यांचे वरिष्ठ बसलेले आहेत, सन्माननीय मुळक साहेब आहेत, बाकी अजून वरिष्ठ लोक आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा करावी. कारण की हा विषय माझा आहेच नाही. मी राष्ट्रवादी पक्षाचा खासदार आहे आणि इथं जे जे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आम्ही लढवले त्यांना AB form मी दिले. काँग्रेसच्या उमेदवारांना AB form हे जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं देण्यात आले, त्यामुळे हा त्यांचा विषय असं मी समजतो.
नाही, आपण
या संदर्भामध्ये जिल्ह्याचे सन्माननीय प्रभारी मान्य राजेंद्र मुळक साहेब यांच्यासोबत माझी चर्चा झालेली होती आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय रणजितदादा कांबळे यांच्यासोबतसुद्धा चर्चा झाली. जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर जे आहेत त्यांच्यासोबतसुद्धा चर्चा झाली. या सर्वांसोबत माझी चर्चा झाली. या सर्वांसोबत मी कंटिन्युएशन चर्चेमध्ये होतो.
काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ठरवण्यासाठी एकमतानं यादी ठरवून ती यादी काँग्रेसच्या प्रभाऱ्यांकडे द्यायची होती असं ठरलं होतं. त्या अनुषंगानं सगळे काँग्रेसचे उमेदवार हे प्रभारी राजेंद्र मुळक यांच्या घरी जाऊन मुलाखती देऊन आले होते आणि एकमतानं यादी तय करण्यात आली होती. त्या यादीनुसार उमेदवार निश्चित करून त्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र आज भरण्याचं ठरलं होतं. तशा पद्धतीनं कारवाई सुरू असताना या ठिकाणी आज सकाळपासून थोड्याफार हालचाली अलायन्सचं बोलणं करायचं आहे म्हणून आम्हाला काही जिल्ह्याच्या नेत्यांचे फोन आले. मी अलायन्सचं बोलणं करायला अलायन्स पार्टनर्सकडे गेलोसुद्धा आणि त्या अनुषंगानं ती बोलणी काही फायनलाइज झाली नव्हती आणि आम्हाला AB form येतील म्हणून आमचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी वाट पाहत होते, आम्हीसुद्धा वाट पाहत होतो. जेव्हा आम्ही 2 वाजता जिल्हाध्यक्षांना फोन केला, जिल्हाध्यक्ष म्हणे की आता उशीर झाला, आम्ही AB form पाठवायचे कसे अशी असमर्थता दर्शवली आणि AB form या ठिकाणी आर्वीला पाठवल्याची कोणतीही अधिकृत माहिती आम्ही अधिकृत नेते आमच्याकडे नाही आणि कुणीतरी अनधिकृत माणसाने आज काँग्रेसच्या AB फॉर्मवर या ठिकाणी नॉमिनेशन सादर केलं आहे अशी माहिती आत्ताच या ठिकाणी मिळाली आणि AB form वेळेच्या आत येऊ शकले नाही म्हणून सर्वच उमेदवारांना या ठिकाणी आम्ही या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या या प्रोसेसमधून बाहेर बोलवलं आणि या ठिकाणी AB form न येऊ शकल्यामुळे वेळेवर जे काँग्रेसचे सगळे अधिकृत उमेदवार आहेत ते या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्या वाचून वंचित राहून चुकलेले आहेत.
हे कोण आहे ते व्यक्ती?
जिल्हाध्यक्षांना दिले, कोण दिले त्यांना AB form, तो संशोधनाचा विषय आहे. पोलीस कारवाईचा विषय सध्या तरी येत नाही. अधिकृत असं आहे की AB form आमच्याकडे आली नाही, ही जबाबदारी प्रदेशची आणि या ठिकाणच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची होती.
नाही, आता का
त्यांनी आता आम्ही रीतसर आमच्या पक्षाकडे या बाबीची प्रभारी याला जबाबदार आहे, याला जिल्ह्याचे नेते जबाबदार आहे, ज्यांच्याकडे AB फॉर्मची जबाबदारी देण्यात आली होती ते जबाबदार आहेत. तर आम्ही याची रीतसर वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत.
आता जो अर्ज उमेदवार
काहीच माहीत नाही. अधिकृत यादी ही आहे जी एकमतानं निवडण्यात आली होती. या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदासाठी मंजुषा शैलेश अग्रवाल, अनुराधा सुधाकर भुयार, प्रणोती प्रकाश जयसिंगपुरे हे तीनच नावं दिसत आहेत.
ते तीनच नाव होते.
या तीन नावांव्यतिरिक्त चौथं कोणतंच नाव या ठिकाणी नव्हतं. तर हे वेळेवर कोणतं नाव आलं, कुठून आला आणि कुठून AB form आला हा सगळा संशोधनाचा विषय आहे. हे पक्षांतर्गत कोणाला माहीत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून विचारावं, त्यांनी सांगावं, किंवा अधिकृत जी यादी आमच्याकडे आहे त्याच्यात हे नाव तरी आम्हाला दिसत नाही.
नाही.
म्हणणं आहे की जे अधिकृत उमेदवार आमच्याकडे आहेत त्यांच्याकडे AB form पोहोचलेच नाही.
या नगरपरिषद निवडणुकीत Congress आणि राष्ट्रवादी पक्षाची जिल्हा स्तरावर युती होऊन हिंगणघाट नगर परिषद आणि आर्वी नगर परिषद येथील नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील. वर्धा देवळी पुलगाव येथील नगर परिषद अध्यक्ष काँग्रेसकडे राहील व सिंधी येथे दोन्ही पक्ष मैत्रीपूर्ण लढत लढतील असे जिल्ह्याचे सन्माननीय खासदार आणि राष्ट्रवादी पक्षाचे नेते अमरजी काळे, जिल्हाध्यक्ष अतुलजी वांदिले व मी आणि इतर आमचे नेते, आमचे सन्माननीय नेते रणजितदादा कांबळे यांच्या सहमत ठरलेलं होतं. त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी सन्मानजनक वाटा देऊन ही युती झाली होणार असं ठरलं होतं. त्यामुळं आर्वीतले जे काही कार्यकर्ते आहे त्यांच्याकडून आम्ही एक पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांचा आम्ही फॉर्म वगैरे घेतले होते, घेऊन राहिलो होतो. पण आमचं जे ठरलं होतं की तिथं बा अध्यक्षपद हे राष्ट्रवादीकडे राहणार. मध्यंतरीच्या काळात पक्षवाढीसाठी सगळे पक्ष प्रयत्न करते आणि त्यामुळं जास्तीत जास्त वाटा मिळाला पाहिजे म्हणून स्वबळाच्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी होतात. आणि जिथं जे Congress पक्षाचे नेते आहे, प्रदेशचे सचिव अनंतराव मोहोळ आहे, प्रदेशचे प्रतिनिधी शैलेशजी अग्रवाल आहे आणि नुकतेच काही 2-4 महिन्यापूर्वी पक्षात प्रवेश घेतलेले बाळाभाऊ जगताप आहे, हे तिथे आर्वीचा सगळा हे पाहत होते. त्यामुळं आम्ही त्यांना असेच निर्देश होते की बा तुम्ही जो काही निर्णय घ्या तो सगळ्या मिळून एकत्र बसून घेतला पाहिजे. नंतरच्या काळात काय घडामोडी वरिष्ठ पातळीवरून घडामोडी झाल्या आहे माहीत नाही, पण ते काही खूप संपर्कात नव्हते आणि ते सरळ जे आमच्या इच्छे निवडणूक प्रभारी जिल्ह्याचे राजेंद्रजी मुळक यांच्या संपर्कात ते जास्तीत जास्त होते. आता काय झालं ते तिथं ॲक्च्युअल वेळेवर माहीत नाही, पण कशा घडामोडी झाल्या आणि तिथं काँग्रेसला नगराध्यक्षाची जागा मिळाली. आम्हाला सन्माननीय प्रभारी वरिष्ठ पातळीवर याचे निर्देश आले की तुम्ही तिथं 8 हेवी फॉर्म आणि एक अध्यक्षाचा फॉर्म पाठवून द्या. आम्ही एका पोराची व्यवस्था केली आणि त्याला सांगितलं का तिथं ती 3 लोक सोबतच होते. सकाळी त्याचं बोलणं झालं होतं, कारण की मलाच निरोप आला होता का बा त्यांना तिघांना काळेसाहेबांकडं निगोशिएशनसाठी पाठवा म्हणून. आता मला मिळालेली माहिती एकंदरीत अशी आहे की हे तिथं गेले होते, मोहोळ साहेब नव्हते गेले, पण अग्रवाल आणि जगताप गेले होते. त्यानंतर त्यांची तिथं ते ऑफर ऐकल्यावर पुन्हा त्यांची एका ठिकाणी मीटिंग झाली. तिथं त्याचा उमेदवारीच्या याच्यावरून मतभेद झाले. त्यामुळं जगताप यांची उमेदवारी फायनल झाली आणि जगताप यांनी एकट्यानंच युती करून उमेदवारी तिथे घेतली. त्यामुळं यांचे फोन मलेनं सुरू झाले 2-2:30 वाजता, बरोबर नाही झालं, तुम्ही असं करा 25 AB form पाठवा. मी प्रभारीशी निर्देश घेतले का तुमचे, म्हणजे प्रभारीचं म्हणणं होतं का मी AB form पाठवले तिथं पोहोचलेच नाही. प्रभारींनी सांगितलं का अजून 8 AB form तिथं पाठवून द्या. पण 2-2:30 3 2:45 वाजले होते. मी यांच्याशी चर्चा केली, ते म्हणे पाठवा, म्हणे आम्ही थांबतो, असं करतो तसं करतो. भरपूर प्रयत्न केले, पण त्यांचं असं म्हणणं होतं का 25 पाठवा आणि प्रभारींचं म्हणणं होतं का 8 पाठवा. तर त्याच्यात आम्ही 8 AB form पाठवायचे प्रयत्न केले, पण ते वेळेपर्यंत काही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. वास्तविक पाहता तिथं आम्ही जेव्हा पहिले युतीत बसलो होतो तेव्हा नगराध्यक्षाच्या उमेदवारीबद्दल कोणची चर्चा नव्हती. आणि तुम्ही जे विचारलं की बा तिथं 25 लोकांना, तिथं 25 नाही 60 लोकांनी अर्ज भरले होते. आणि जेव्हा तिकीट देण्यात येते तेव्हा प्रत्येक ठिकाणी एकच, पण युती आघाडी झाली तर मग युती आघाडीत जेवढ्याच काही सीटा आपल्या वाटणीला येते त्या सीटावर आपण लढलो जातो. त्याच्यामुळं बाकीच्याचं जे असते की आम्हाला तिकीट सगळ्यालाच पाहिजे असते, पण युती आघाडीत आपण लढत असताना जेवढ्या जागा आपल्या वाटणीला येते त्यावरच आपण तेवढ्याच जागांप्रती जबाबदार राहतो. राहिला प्रश्न या सीटचा, तर या सीटबद्दल वास्तविक मलाच काही माहीत नव्हतं का तिथं खरंच अध्यक्षपदाची सीट आपल्याला मिळणार आहे. पण तेथील काही स्थानिक घडामोडी असतील किंवा राष्ट्रवादीवाल्यांना वाटलं असेल की हे सीट आपल्याकडे राहिली तर एक चांगली सीट होऊ शकते, तर या संदर्भात माझ्यापेक्षा त्यांचं वरिष्ठ पातळीवरच बोलणं चालू होतं. मला फक्त जेवढं काम सांगितलं तेवढं मी इथून केलं.